चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तापैकी दसरा एक मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजे दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजे आपट्याची पाने, पाटीपुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रास्त्राचे पूजन करण्यात येते. धनसंपदा म्हणजे महालक्ष्मी, शक्ती म्हणजे महाकाली, ज्ञानसंपदा म्हणजे महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याला केले जाते. नवरात्र उत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घटाची मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आजही टिकून असल्याचे दिसून येते. विजयादशमी म्हणजे दसऱ्याला आपट्याची पाने सोने म्हणून का वाटली जातात याबाबत जाणून घेऊया. विजयादशमी आणि दसरा. दसरा शब्दाची एक व्युत्पत्ती म्हणजे दशहरा अशी आहे. दश म्हणजे 10 आणि हरा म्हणजे हरले आहेत. दसऱ्याच्या आधीच्या 9 दिवसात म्हणजेच नवरात्रात देवीच्या शक्ती रूपांनी दाही दिशांवर विजय मिळवला असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा, दसरा आणि विजयादशमी अशी नावे आहेत. श्रीरामाने रावणावर विजय मिळवून त्यांचा वध केला तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली वस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला तोही याच दिवशी. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजित पूजन आणि शस्त्रपूजा ही 4 कृत्ये करायची असतात. आपट्याची पाने सोने वाटण्याची परंपरा. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेलाही ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्याच्या रूपाने संपत्ती घरी आणत असत. असे हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवापुढे ठेवीत. नंतर देवाला आणि वडीलधारी व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे असा एक मतप्रवाह आहे. आपट्याच्या पानांचे धार्मिक महत्त्व. आपट्याला शास्त्रीय नाव बोहिनिया रेसिमोसा आहे. दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती पाने आपल्या वास्तूत ठेवावीत. यामुळे वास्तूतील वायुमंडळ शुद्ध होण्यास मदत होते. शमी ही तेजस्वरूपी आहे. आपट्याची पाने ही आप व तेज या कणांशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी या आपट्याच्या पानाकडून ग्रहण केल्या जाऊन त्या आपतत्वाच्या बळावर प्रवाही बनवल्या जातात.
व जेव्हा या आपट्याच्या पानांचे आदानप्रदान होते त्यावेळी ते तेजतत्वरूपी कण आपट्याच्या पानातून जीवाच्या तळहाताकडे संक्रमित होतात. यामुळे जीवाच्या हातावरील देवतांच्या स्नानांचे बिंदू कार्यरत होऊन त्या बिंदूतून ते ते आवश्यक तत्व जीवाच्या सूक्ष्म देहापर्यंत आपकणांच्या साहाय्याने झिरपले जाते. या कारणास्तव शमीची पाने घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडलाची शुद्धी करावी व त्यानंतर आपट्याच्या पानातून तेजतत्व एकमेकांना प्रदान करून ईश्वरी राज्य स्थापनेला लागणारा क्षात्रभाव जागृत अवस्थेत ठेवावा असे सांगितले जाते.